जिल्ह्यातील विविध विकास कामं आणि जिल्हा नियोजन समितीच्या कामकाजाचा सविस्तर आढावा आम्ही सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी केला आणि त्याच्यामध्ये करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई देवस्थान आणि परिसर विकास आराखडा, त्याच्यामध्ये मंदिराचा जीर्णोद्धार ते पुरातत्व विभाग करणार आहे आणि परिसर संवर्धन आणि बाजारपेठ विकास आणि इतर सुविधा ह्या सहा पाच दोन हजार पंचवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आम्ही एक हजार चारशे पंचेचाळीस कोटीची त्या आराखड्याला मान्यता दिली. अर्थात टप्प्याटप्प्याने आम्ही काम करणार आहे, परंतु एकशे त्रेचाळीस कोटीच्या कामाला मंदिर आणि परिसर जीर्णोद्धार कामाचं अंदाजपत्रक तयार करण्याचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये साधारण पूर्वीच्या काळामध्ये होतं तसंच्या तसं मंदिर हे कशा चांगल्या पद्धतीने करता येईल अशा प्रकारे पुरातत्व विभागाला विश्वासामध्ये घेऊन त्याचा प्लॅन करणं चालू आहे. त्याच्यातले पण काही प्रेझेंटेशन दिलं. आणि ज्योतिबा मंदिर आणि यमाई मंदिर संवर्धन व दुरुस्तीसाठी एक्क्याऐंशी कोटी रुपयाचं अंदाजपत्रक तयार करण्याचं काम चालू आहे. आपलं कोल्हापूर इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटर दोनशे बावन्न कोटीच्याला मान्यता दिलेली आहे. त्याचाही कार्यारंभाचे आदेश आपण चौदा सातलाच दिलेले आहेत. तेही काम सुरू होईल. आता ह्याच्यातली बरीचशी कामं मी नियोजनच्या अंडर घेतलेले असल्यामुळं त्याला निधीची कुठली कमतरता भासू दिली जाणार नाही, अशा प्रकारचा प्रयत्न राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणून आम्ही करू.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.